मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, ई पी एफ ओचे मासिक सात हजार पाचशे रुपये पेन्शन या दिवसापासून सुरू होणार आहे अशी मोठी आनंदाची बातमी पुढे आलेली आहे. तीच बातमी घेऊन आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आलेलो आहोत. तेव्हा मित्रांनो, बातमी सविस्तर समजून घेण्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही मोठी आनंदाची बातमी आपल्या सर्व मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना म्हणजे ई पी एफ ओ लवकरच एक मोठा निर्णय घेऊ शकते अशी बातमी आहे. परंतु आम्ही तुम्हाला सांगतो की आता किमान मासिक पेन्शनबाबत एक मोठी अपडेट आली आहे, ज्यामध्ये किमान मासिक पेन्शन हे सात हजार पाचशे रुपये सुरू करण्याचा प्रस्ताव विचारात घेतला जात आहे, ज्यामुळे आता सर्व कर्मचाऱ्यांच्या खात्यात चांगली रक-, पेन्शनची रक्कम जमा होऊ शकते. याशिवाय ई पी एस पंच्याण्णव योजनेअंतर्गत लाखो पेन्शनधारकांसाठी हा एक मोठा दिलासा आहे, जे बऱ्याच काळापासून पेन्शनच्या रकमेत वाढ करण्याची मागणी करत होते. आता त्यांची मागणी मान्य केली जाऊ शकते. या महत्त्वाच्या टप्प्यात सर्व पेन्शनधारकांना मोठा फायदा मिळू शकतो आणि येणाऱ्या काळात सर्व कर्मचाऱ्यांनाही चांगले फायदे मिळू शकतात. नवीनतम अपडेटबद्दल सविस्तर माहिती आम्ही तुम्हाला सांगतो. ई पी एफ ओने मासिक पेन्शन सात हजार पाचशे पर्यंत वाढवले. मित्रांनो, ई पी एस पंच्याण्णव म्हणजे कर्मचारी पेन्शन योजना खूप महत्त्वाची आहे आणि ही योजना सर्व सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी खूपच महत्त्वाची ठरली आहे. या अंतर्गत निवृत्त कर्मचाऱ्यांना दरमहा पंधराशे पेक्षा कमी पेन्शन मिळत आहे, त्यात आता वाढ होण्याची अपेक्षा आहे. याशिवाय निवृत्त कर्मचारी आणि संघटनांनी वारंवार सरकारकडे अधिक पेन्शन रकमेसाठी याचिका केल्या आहेत. आता एक मोठा निर्णय येऊ शकतो. सात हजार पाचशे रुपयांच्या ई पी एफ ओ पेन्शनसाठी पात्रता काय आहे पहा मित्रांनो. या योजनेअंतर्गत मिळणाऱ्या पेन्शनच्या पात्रतेबद्दल बोलायचे झाले तर पात्रता देखील निश्चित करण्यात आली आहे. प्रस्तावित सात हजार पाचशे मासिक पेन्शनसाठी पात्र असणे खूप महत्त्वाचे आहे. आम्ही तुम्हाला सांगतो की ई पी एस पंच्याण्णव योजनेअंतर्गत सरकारी कर्मचाऱ्यांसाठी पात्रता निश्चित करण्यात आली आहे, ज्यामध्ये पहिलं आहे, सर्वप्रथम अशा योजनेअंतर्गत सरकारी कर्मचाऱ्याने ई पी एस पंच्याण्णव मध्ये दहा वर्षासाठी योगदान दिले पाहिजे. दुसरं आहे, पेन्शनसाठी कर्मचाऱ्यांचे वय अठ्ठावन्न वर्ष झाले पाहिजे तरच त्यांना पेन्शनसाठी पात्र मानले जाईल. तिसरं आहे, याशिवाय महत्त्वाची माहिती अशी आहे की आधारशी जोडलेला युनिव्हर्सल अकाउंट नंबर म्हणजे यू ए एन हा सक्रिय असावा. आणि चौथा आहे, निवृत्तीनंतर किंवा नोकरी सोडल्यानंतर ई पी एस खाते असले पाहिजे. नवीन पेन्शनबद्दल बोलायचे झाले तर आम्ही म्हटल्याप्रमाणे कुटुंबातील सदस्यांना मासिक किमान सात हजार पाचशे रुपये पेन्शन दिले जाईल. याशिवाय पेन्शन थेट लिंक बँक खात्यात जमा केले जाईल. याशिवाय तुम्ही ई पी एफ ओ पोर्टलद्वारे ऑनलाईन पैसे सहज काढू शकता. कुटुंब पेन्शन अंतर्गत ते अवलंबित आणि विधवांना चांगले फायदे प्रदान करते. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.